हिंदू धर्माच्या विरोधात भाषण केल्याने या घटनेचा भाजपतर्फे परभणीत निषेध करून आंदोलन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी शहर शाखेच्या वतीने बारा सप्टेंबर रोजी शहर महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली sharadpawar यांच्या कार्यक्रमात हिंदू विरोधात भाषण केल्याने हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. घटनेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानावर तीव्र आंदोलन करण्यात आले. तसेच अमेरिकेत एका मुलाखतीदरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंबंधी चुकीचे वक्तव्य केले, त्याचाही निषेध करून शिष्टमंडळाने निवेदन दिले आहे. यावेळी शहर महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, कमलकिशोर अग्रवाल, युवा जिल्हाध्यक्ष अक्षय डाहळे, संजय रिजवानी, शिवाजी शेळके, मुकेश गाडे, शंकर आजेगावकर, अनंत पवार, विजय गिरी, अभिषेक वाकोडकर, रामदास गायकवाड, जीवन चव्हाण, ज्योती मालसमिंद्रे, कल्पना बडोले, ओम मुदिराज, राज निलावार आदी आंदोलक सहभागी झाले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकल हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर ज्ञानदेव महाराव यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे स्वतःला स्वतःच जनता राजा म्हणून संबोधून घेतात असे sharadpawar साहेब यांच्यासमोर हे बेताल वक्तव्य केलं आणि त्यांनी त्याला थोडं थांबा म्हणायची किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य करू नका असं म्हणायची तसदी देखील घेतली नाही. केवळ एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी राजकारण करणाऱ्या अशा वृत्तीच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन करत आहोत. धन्यवाद.
ज्ञानदेव महाराव या व्यक्तीने हिंदू धर्माबद्दल व आमचे आराध्य दैवत प्रभू श्री रामाबद्दल जे वक्तव्य केले त्याच्या निषेधार्थ आम्ही आंदोलन केलेले आहे. अशा व्यक्तींना वेळीच त्या ठिकाणी कोर्टाच्या मार्गाने किंवा न्यायालयीन मार्गाने ठेचले पाहिजे, नाही तर परत हे असे वक्तव्य करण्याची हिंमत करत नाही. त्यामुळे आम्ही भाजपा परभणीतर्फे आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
हिंदू धर्माचे आराध्य दैवत, सकल हिंदू धर्माचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्र जी यांच्यावर अश्लील असं वक्तव्य ह्या नीच माणसांनी केलेलं आहे, ते महाराव यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे म्हणून आम्ही ह्या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. श्री sharadpawarजी जे स्वतःला जाणता राजा म्हणून घेतात त्यांच्यासमोर हे बेताल वक्तव्य ह्या नीच माणसांनी केलेलं आहे. त्यांनी ह्या ठिकाणी चूप बसणं म्हणजे त्यांच्या त्या बेताल वक्तव्याला त्यांचा पाठिंबा आहे की काय हा प्रश्न सगळ्या सकल हिंदू समाजाच्या मनात निर्माण झालेला आहे. त्यांना त्यांचा जाब विचारण्यासाठी त्यांनी त्याचं उत्तर द्यावं म्हणून आम्ही ह्या ठिकाणी आज जमलो आहोत. हा संदेश आपण सगळ्यांच्या माध्यमातून ह्या दोघां नीच माणसापर्यंत त्यांच्या प-, पोहोचायला पाहिजे महारावाच्या, आणि अशा माणसावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही ह्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.